तू चांगलं बनवते, तुला लय मान लागत भाऊ तवाच. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघितलंच, आम्ही इकडे परीच्या गावाला येईल. अजून परीच्या गावाला अजून काही निघलो नाही आम्ही. काल निघायचं होतं पण थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे काल काही निघलो नाही. पाठीमागचं बॅकग्राऊंड पा किती खास दिसू राहिले. काय आलं काय नाही इकून आवाज येऊ राहिला. बोल आज ते इकडे तवरण सकाळ सकाळ लय भारी होते. अरे यार, गॅसची गाडी आली काय मध्येच जाऊन दे त्याला. जा. ते गॅसचे टाकीवाले पण ओळखीचे होते यार माझ्या, ते इकडलेच ना, ते आमच्याकडे येतात. आता आवरायचंय, निघायचंय, कारण परीला पण क्लास आहे, त्याच्यामुळे लवकर निघायचंय. मी आता आंघोळ वगैरे नाही करणार, घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे करणार आहे. आणि मित्रांनो, विषय असा आहे, माझा काही ब्लॉग येणार नाही आज लवकर, कारण अपलोडिंग झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मग आता आपल्या इकडे गेल्याशिवाय ब्लॉग अपलोड नाही होणार. आता इथं टावर आहे म्हणा, इथं पाठीमागं तुम्हाला टावर दिसतो. जे ब्लॉग कंटिन्यू आहे त्यांना माहित असेल, कारण मी सांगितलं होतं कोणता टावर आहे. हा दगड आहे ना, हा टावर आहे. इथं 5G आहे, बट एवढा टाइम नाही आता तिथं बसायला, कारण बराच वेळ लागतो ना, 2-1 तास लागायचे अपलोड व्हायला. फायनली 8:30 वाजले आणि निघलो इथून. आता नाश्ता वगैरे झाला मस्तपैकी, आंघोळ वगैरे काही केली नाही मी यार, कारण लय थंडी आहे इकडे. घरी गेल्यानंतरच करू. आलो बा आमच्या गावात मित्रांनो, आमच्या गावची नदी.
कुठे गेलता तू?
कुठं आला रे बाबा तू?
कुठे गेलता? तिकडं कुठं कुठे गेलता? मला सांग ना, कुठे गेलता? बूम कुठं?
9:32 झाले मित्रांनो, आम्ही घरी पोहोचलो. शूज वगैरे काढून ठेवू आता, इकडेच काढू आता मस्त पैकी. तिथे वल्ली होते आता बाहेर ना. चला मित्रांनो, आंघोळ वगैरे करू. आंघोळ वगैरे नव्हती केली ना, तसं चालू होतं. आधी परी करीन, तिला जायचंय ना, मग ती करीन, मग पिल्लू करीन, मग मी करतो निवांत. 12:15 वाजले मित्रांनो आणि परी गेली क्लासला. आता तिला आजपासून 12 ते 2 वाजेपर्यंत क्लास चालू केला यार मित्रांनो. आणि पिल्लू झोपली घरात. आता मी पिल्लू जवळ 2 वाजता परी येईन आता, मग त्याच्यानंतर 2 आता पिल्लू लवकरच उठणार आहे यार. काय करावं आता काय कळणार. परी लेट होणारच आहे, तोपर्यंत पिल्लू तर उठणारच आहे, कारण पिल्लू लवकर झोपली. चला मित्रांनो, आज आहे ना मळ्यात जायचंय, कोळप वगैरे बघावं लागेल यार. मम्मी होती घरी, बट पप्पा नव्हते. पप्पा कुठे गेले होते काय माहिती, अजून काय आले नाही पप्पा. पप्पांनी कोळपलंय का काय काय केलंय काय नाही, बघावं लागेल यार तिथे जाऊन मळ्यामध्ये. चला परी आली का मग जेवण वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर मग चक्कर मारून येऊ. माझा ब्लॉग पण आला, 12च्या आधीच आलाय, 15-20 मिनिटं होऊन गेले. तर ब्लॉग आलाय, ब्लॉग बघून घ्या. आज थोडासा लेट झाला मित्रांनो ब्लॉग, सॉरी, माफ करा मित्रांनो. नेटवर्क प्रॉब्लेममुळे झालं सगळ्या गोष्टी. तिकडे नेटवर्क नव्हतं, होतं 4G होतं, 5G नव्हतं. आपलं 5G मध्येच फास्ट नाही अपलोड होत, तर 4G मध्ये काय होणार आहे ना. पाऊस पाहिलं किती डेंजर आला मित्रांनो. फायनली मित्रांनो 1:38 झाले आणि पिल्लू उठले, म्हणजे याच्या आधीच उठले, 10-15 मिनिटं आधीच उठले ते. मला उठल्यानंतर भरपूर काही कामं राहते मित्रांनो. पिल्लूला उठले का मग ती रडते ना, मग त्याच्यामुळे मग तिला खाऊ वगैरे द्यावा लागत. तिला खाऊ वगैरे दिलाय आता. या बाई तिला मस्त पैकी काकडी वगैरे दिली, ती काकडी खाऊ राहिली. त्याच्यानंतर भेळ वगैरे राहते तिला खायला. त्याच्यानंतर हरभरे वगैरे होते. आता परी येईनच 20-25 मिनिटात, कारण ती पण मम्मी मम्मीच बोलू राहिली, सारखी सारखी म्हणती मम्मी मम्मी कुठे, कारण लेकराला मम्मीच लागत यार मित्रांनो. पप्पाचं काय नसते, पप्पा काय करतात फक्त खायला वगैरे देऊ शकते, मम्मी कसं दूध वगैरे पाजू शकते ना, त्याच्यामुळे मग मम्मी तिच्या आठवण येते लेकराला. ते कसं पाहते आणि तनुला पहा मित्रांनो कसं खातय बेळ खातय, काकडी खाते, तिला भारी खाते मित्रांनो. बेळ खाते थोडी आणि मग त्याच्यानंतर काकडी खाणार बरं का. परी पण आली आणि आता जेवण वगैरे करू मस्त बाकी. तनुला पण माझ्या बरोबर जेवण करणार. बॉट नको खाऊ या, बॉट पाय कच झालंय, सारखी तोंडात बॉट घालते यार मित्रांनो. तिथं बॉट पाहिलं कच झालं. थांब थांब, दाखव दाखव कसं झालं यार मित्रांनो. ते पहा आपली धन्नू तिकडेच यार. पाऊस हो पडली होती.
ना कोणी केली तिथं?
हे पहा ना मित्रांनो यार किती बंद केलं मला पाहिलं की डायरेक्ट अंगावरच मुतली पूर्ण इथून डायरेक्ट इथपर्यंत. चला मित्रांनो, मला तर लय भूक लागली यार, जेवण वगैरे करू आणि मग त्याच्यानंतर बघू काय पाऊस तर काय उघड नाही राहिला. मला जायचं होतं चक्कर मारायला, म्हणलं आज कोळपा वगैरे, पण आज काय कोळपता येणार नाही कारण बराच टाइम झालाय, पाऊस चालू आहे. जेवायला मस्त आहे, वांग बटाटे आहे मित्रांनो, बट मी वांग काही घेतलं नाही कारण मला आवडत नाही. आणि चपाती आहे. त्याच्यानंतर जेवण झालंय आणि पाऊस पण गेलाय, ढग जरा गेले थोडे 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 गेले. फायनल मित्रांनो पोहोचलोय मळ्यामध्ये आणि आधी बाजरी बघून येऊ. बाजरीकडे जाण्याच्या आधी मी पांडूकडे आलतो, मला त्याची गाडी घ्या. आपल्या तेवढं गावात नाही दिसत पण आहे तरी किती म्हणतोय असं असं एवढी इज्जत, एवढी इज्जत काढायची नाही. अरे मी प्रगतशील बागायतदारी. छान आहे छान आहे मित्रांनो बरं का. बट गावात काही नाही आहे, बट खुरपावं लागणारच आहे, कोळपावं लागणारच आहे. कोण भाऊ बंद? मा भाऊ नाही आला, एकाला आणलंय, एक आलं एक नाही येत. भाऊ बंद कंता आणि का नाही येत, का बरं काय झालंय, प्रॉब्लेम काय आहे? विषय असा आहे का यांचा बांधाला बांधे ना, त्याचा आणि बोराचा बांधाला बांधे, त्याच्यामुळे ते बोलती नाही. आता याचा मा बांध लांब आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं बोलतो. तुम्ही अरे भाऊ बंद की नका लावून धरू, भाऊ बंद की वाईट असते बरं का. ते व्हिडिओ पाहिला ना तो भावा भावाची भांडणं चालेल <laughs> पाहिलं ना तो.
घेतोय माग म्हणतोय.
काय रे मोठा झाट आहे, तुला कळत नाही का? तो एक जण तिथं बसला तेव्हा तिथं घरी येतो. ते दोघांना जमत नाही मित्रांनो, काहीतरी झालं यांचं. पण यांना मी गोड करणार आहे मित्रांनो, गोड केल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे, मी ब्लॉग मध्ये दाखवेन दोघांना. वरतीला मला पोहोचलो मित्रांनो, जरा आलंय जरा व्यवस्थित. इकडं काय पेरलंच नाही वाटतं बरं का त्यांच्या ट्रॅक्टरवाल्यांनी, कारण इथं आलंच नाही, इथं आलंय. खालचं पण जरा बरं आलंय, म्हणजे जास्त व्यवस्थित नाही पण थोडस बरं आहे, येऊ शकतं चांगलं. असं जरी आलं मित्रांनो तरी व्यवस्थित येत, बरोबर आहे की नाही? येत आहे की नाही?
मला काय माहिती.
होईन का काही?
काही नको बोलू सावली.
होईन का?
तसं नाही.
मग कसं आहे डायलॉग कसा सांग ना खरं, तुला येत
होतंय का थोडं?
होतंय का तरी त्याला काय होतं?
तुमचं झालंय का?
तुमचं झालंय का?
काहीच नाही.
बोराची बैलगाडी इथं इथं तर काय पेरलंच नव्हतं मित्रांनो आपण, त्याच्यामुळे उगलंच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही, जरा काहीच केल्या. बरं आहे बरं आहे मित्रांनो, काय अडचण नाही, बरं आहे का रे पांडा? चांगलं आहे ना, एवढं काय वाईट नाही बा, बरं बरं आलंय जरा, एवढं काय खास नाही बरं का. याने पाताळ पेरलेलं वाटत आहे बरं का मला इकडं, असं वाटत आहे मला ट्रॅक्टरवाल्यांनी, त्याच्यामुळे मग जिथं जिथं उगले दाट पेरूनच असं उगले काय का ना मला, पण ठीक आहे काय अडचण नाही. 3:45 वाजले, डायरेक्ट घरी जाऊ आता, कारण इकडून पाऊस यायला लागलाय.
काय का खातो जाम? अय जाम बाबा यो कसं खाते जाम, परत मग्न झाली पर.
मला डोकं दुखू राहिलं, मला परत नेऊन घाला.
जा.
नाही नाही घरी.
जा. इथं मित्रांनो बा ना कसं आहे गड्यावर पार जसं पार ते सोन्या जाऊन पिवळं आहे जसं पार जपू जपू ठेवणार त्याला. काय तारा आहे.
तुमच्यापेक्षा मग भारी.
टाकून देऊ का? चला मित्रांनो, घरी पोहोचले. दाद्या बऱ्याच दिवस होतो ना आमच्या घरी पदार्पण त्याचं. दाद्यापेक्षा आपली दोन बाहेर दिसते यार पाठीमागे. आपले आता थोडे सबस्क्रायबर राहिले, थोडेसे फक्त. किती राहिले माहिती का? आता ती 931 झाली. मग काय भाऊ, काय वाटत?
हजार.
हम्म?
हजार झाल्याशिवाय काय वाटत ते नाही सांगू शकत मी.
हा का?
हजार झाल्यावर सांगा.
उद्या काय माहिती का? उद्या काय माहित नाही?
कशाच?
तर माहित नाही का उद्या काय माहित नाही? मग जाऊ दे. चला मित्रांनो, परीला विचारलं उद्या काय, बट तिच्या ध्यानातच नाही यार मित्रांनो. किती हे आहे बरं, माझा उद्या बड्डे यार मित्रांनो, बड्डे माझा उद्या. त्या दिवशी मी जन्मलो होतो मित्रांनो, ह्या पृथ्वीवर आलो होतो, या पृथ्वीवर पहिला पाऊल होतं माझं उद्याच्या दिवशी. बट काय परीच्या ध्यानातच नाही. आणि एवढी बायको आहे माझी तरी परीच्या ध्यानात नाही. जाऊ द्या, दुःख होतं लय, बट मी सहन करू शकतो. सहनशक्ती माझ्या हृदयात. हीटर भरायचंय मित्रांनो, पाणी भरू राहिलं इथून. हे टाके ना आपल्या घरापुढं टाके, तर इथून भरायचे. कसं काय वाटलं मित्रांनो तुम्हाला टाइम लॅब? हीटर भरलं मित्रांनो, आता आता फक्त आतली बादली भरायची, मग झालं ओके मध्ये. मग एकदम धन्या, मी चालू नारळ घेऊन, ते माझ्या मागे येईल लगेच. चला, नारळ सोलायचा आहे, एवढा नारळ सोलू. ए बाई, आला रे पळत पळत. कुठे चालला? हा मोकर पळा इकडून तिकडून बट्टा सोलला बाय बाबा नारळ, नारळ सोलला. कशा आहे?
तिला सोलायचं द्या तर द्या.
तुला सोलायचं का? हा सोल. आता हे सोलणार बरं का आता नारळ. मग दोन लुडबुड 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 चालली तिची मायापाशी. नारळ सोलितो का काय करतोय? सोलितोय हा चोई. मग आता कसा होता नारळ? शेवभाजी काय आज? गिरू गिरू करून घ्या मग.
आपली साधी.
साधी का मग नको मग काय तू चांगलं बनवते, तुला लय मान लागत भाऊ तवाच.
तुमच्या हाताने बनवलं. मग तुम्ही माझ्या आंबट झाल्या, अमकं झालं.
अरे मग आंबाट म्हणजे मग अरे त्याला टमाटे कमी टाकावं लागत म्हणून आंबाट होत नाही मग.
मग मला सांगा ना किती घेऊ.
एकच टमाटर बाद झालं की. बाब्या तुला जेवायचं का? अरे नाही नाही, हे बघ बिळीची भाजी आहे बघ इकडे. फायनली मित्रांनो 9 वाजले आणि जेवण वगैरे झाले. बट माझं लय पोट दुखू राहिले यार, काहीतरी झालं यार मित्रांनो. रात्री पण माझं तिकडे पोट दुखत होतं, घरच्या गावाला होतो ना आम्ही, तर तिथंही पण माझं असंच पोट दुखलं, त्याच्यामुळे तिथंही पण जेवलो नव्हतं. बट सकाळी जरा बरं वाटलं, आता पुन्हा दुखू राहिलं यार, काय प्रॉब्लेम होते काय कळतच नाही. चला मित्रांनो, याच्यानंतर मला ना एडिटिंग वगैरे करायची यार. एडिटिंग तर करावंच लागेल, कारण ब्लॉग तर काही पेंटिंग वगैरे काहीच नाही टाकायला. आजचा एक तर उशीर झाला ब्लॉग, परत नेटवर्कचा प्रॉब्लेम नसला का कुठं, त्याच्यामुळे लईच प्रॉब्लेम येते. ब्लॉग आता येते चेंज करू. आज काय जास्त कुठे गेलो नाही मित्रांनो, थोडा छोटासा ब्लॉग झालाय. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
फोटो काढायचा, रडायचं नाही, रडायचं नाही, फोटो काढायचा. अरे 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 अरे, रडायचं नाही, फोटो काढायचा, फोटो फोटो, अरे अरे फोटो फोटो, अरे अरे अरे.